मुलांनो आज मी तुमच्या समोर एक ग्रामीण भागातली कथा तुम्हाला सांगणार आहे. त्या ग्रामीण कथेतून सुद्धा आपल्याला एक बोध घ्यायचा आहे. जीवनामध्ये काहीतरी शिकायला मिळणार आहे. एक गाव होतं त्या गावामध्ये एक कुंभारीण आणि एक माळीण. दोघे एकमेकींच्या शेजारी शेजारी राहायच्या. कुंभार म्हटलं की त्यांचा व्यवसाय मातीपासून मडकी बनवणे. माळीण म्हणलं की त्यांचा व्यवसाय शेजारच्या गावामध्ये जाऊन भाजी विकणे. आणि त्या दोघींमध्ये मडकी आणि भाजी वाहून नेण्यासाठी एक गाढव होता. त्या गाढवाच्या पाठीवरती त्या दोघी जणी माळीन आपली भाजी टाकायची एका बाजूला आणि एका बाजूला कुंभारीन आपली मडकी टाकायची. आणि दोघी जणी ते गाढव हकत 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 शेजारच्या गावामध्ये बाजाराला जायच्या. माळीन भाजी विकायची कुंभारीन मडकी विकायची. असंच एक दिवशी सकाळी सकाळी उठल्या चहा पाणी झालं सोबत जेवणाचे डबे घेतले दोघी जणींनी आपापलं साहित्य गाढवावरती टाकलं माळणीनं तिची भाजी एका बाजूला टाकली कुंभारीनं तिची गाडगी एका बाजूला टाकली. पण योगायोग असा त्या दिवशी ज्या बाजूनं मडकी होती त्या बाजूनं गाढव हाकायला माळीण होती. आणि ज्या बाजूला भाजी होती त्या बाजूला गाढव हाकायला कुंभारीण होती. दोघी जणी गाडव हाकत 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 चालल्या होत्या. पण मध्येच रस्त्यानं चालता चालता गाढव मध्येच हळूच मानमाग करायचं आणि त्या ज्या बाजूला भाजी होती की नाही लुसलुशीत भाजीच्या पेंड्या ते हळूच एक पेंडी ओढून खायची. पण त्या बाजूला होती कुंभारीण. तिला वाटलं खाती तर कोणाची खाती आहे? या माळणीची खाती आहे. तिनं काही माळणीला सांगितलं नाही. गाढवाचा हा भाजी खाण्याचा कार्यक्रम असाच चालू राहिला. पण कुंभारणीच्या मनामध्ये माळणीविषयी द्वेष निर्माण झाल्यानं कुंभारणीनं माळणीला काही हे सांगितलं नाही. माळीन बिचारी आपली त्या मडक्याच्या बाजूनं चालतच राहिली. पुढं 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 गेल्यानंतर गाढवानं बरीच भाजी खाल्ली. भाजी खाल्ल्यामुळं त्या बाजूचं ओझ साहजिकच कमी झालं. ऐन डांबरीवर गेल्यानंतर धप दिशेने सगळी मडकी आणि उरलेली भाजी त्या डांबरीवर पडली. कुंभारणीच खापर सुद्धा उरलं नाही. सगळी मडकी चुराडा झाली. त्या दोघी थांबल्या. कुंभारीन धाय मोकलून रडायला लागली. माळीन ही शोक करू लागली. पण आता काही उपयोग नव्हता. कुंभारणीला मनामध्ये खूप पश्चाताप झाला की मी जर ही गोष्ट अगोदरच माळणीला सांगितली असती तर माझी सगळी मडकी फुटली नसती. मित्रांनो या कथेतूनच घ्यायचं आहे की आपण ज्यावेळी दुसऱ्यासाठी खड्डा खोदतो ना त्यावेळेस त्या खड्ड्यामध्ये आपण स्वतः पडतो. म्हणून इतरांचं नुकसान होईल असं कधीही वागू नका. धन्यवाद.